हे आमचे बालमित्र संजू आणि बरेचसे फोन यांनी गल्लीतले करतात. साप स्वच्छ असलेलं ठिकाण आहे, लक्षात घ्या तुम्ही. पण आजूबाजूचा परिसर, जुनी घरं, जुनं इथं चांगोना थिएटर म्हणून एरिया, त्या इथं झाडी झुडपाने वेढलेला परिसर आहे. आणि किती स्वच्छता असली तर बाहेरनं साप येतात आणि असाच एक घोणस इथं येऊन बसलेला आहे. दुपारच्या वेळेला हा साप आला आहे आणि किती काळजी घ्यावी लागते. आणि लोक नेहमी विचारतात की स्वच्छता ठेवल्यानंतर साप येत नाहीत. खरं तर येतात कमी, पण आपल्याला पटकन दिसतात. आणि हे पण आपल्याला घाबरून कसे बसतात तुम्ही बघू शकता. आणि घोणस हा अतिशय धोकादायक साप मानला जातोय. तुम्ही बरेच व्हिडिओ ह्या वेळेला तुम्ही बघितला आणि आता मी ह्याला असा पकडतोय, पण तुम्ही जाऊन असं पकडा म्हणत नाही, पण बऱ्याचशा गोष्टी तुम्ही समजू शकता. हे आपल्याला घाबरतात आणि आपला हात पाय पडला तर चावू शकतात, अटॅक करतात. तर आपण हात पाय पडून एवढी काळजी घेतली तर जगातला किती धोकादायक, कितीही विषारी जरी साप असला, स्वतःहून ते चावत नाहीत. गोल गोल किती सुंदर डिझाईन तुम्हाला दिसते. जेवढा सुंदर तेवढाच धोकादायक असलेला साप हा. लोक नेहमी घाबरतात. साधारण 4 वर्षे वयाचा हा साप आहे आणि स्वच्छ ठिकाणी येतात, म्हणजे कमी असतात पण ते दिसतात. आणि आपण जर घाण ठेवला, कचरा ठेवला, सगळं जुनं घर वगैरे असेल तिथं दिसणार नाहीत, पण तिथं साप मोठ्या प्रमाणात असतात. म्हणून स्वच्छता असणं महत्त्वाचं आहे, कारण साप पटकन दिसून येतात. म्हणून आम्हाला जास्त RCC bungalow किंवा स्वच्छ असलेल्या ठिकाणी जास्त कॉल येतात. धन्यवाद.